नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज बघूया आपण दर पौर्णिमेला अवश्य करा सेवा, घरात लक्ष्मी नांदेल. चला तर मग video ला सुरुवात करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. प्रत्येक मराठी महिन्यांमध्ये पौर्णिमा ही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसांपासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीने सांगते की घरच्या घरी ही सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातलं मोठं तुमचं काम सुद्धा सिद्ध होईल, पूर्ण होईल. खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये दोन सेवा सांगितलेल्या आहेत, तर video तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणतीही एक एकच सेवा केली तरी चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी करू शकता. म्हणजेच काय, आपल्या ज्या स्त्री देवता असतात तर त्या प्रत्येक स्त्री देव देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. video पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा जय माता दी. चला तर मग video ला सुरुवात करते. तर मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला हे सांगू इच्छिते, तुम्ही ही सेवा कोणत्याही महिन्यांमध्ये कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरांमध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा आहे. साधारणतः सहा महिने सेवा करून बघा, त्याचे तुम्हाला काय चांगले अनुभव येतात ते सुद्धा बघा आणि त्यानंतर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर ही सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं का सांगते तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त video बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हे सा हेच सांगू इच्छिते, जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे इंटिन्यू करण्या कंटिन्यू करायची की नाही ठरवायचं असतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळेसुद्धा असू शकतात. आपल्याला कुळाच्या आई म्हणून आपण त्याची सेवा पूजा करत असतो, तर नक्की तुम्ही तर पौर्णिमेला ही सेवा करत जा. तर या सेवेचा नेमका विधी काय आहे तेही मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू हळदीपासून बनवलेलं असलेलं तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू शुद्ध कुंकू मानलं जातं. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणू शकता ते घ्या. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच की या कुंकवामध्ये केमिकलचे प्रमाण अजिबात नसतं, म्हणून घरचं कुंकू वापरावे. आता इथे आपल्याला कुंकुमार्चनच करायचं आहे, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्याभर पाणी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू, गुलाब पाणी टाका आणि थोडीशी म्हणजे त्याला हवा तेवढाच एक वडी म्हणजेच कापूर घेऊन त्याची पावडर करून टाका आणि ती जी पेस्ट असेल ती तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. तर हे जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे, तर ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती? पहाटे तीन ते साडेतीन वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानंतर तुम्ही आता आधी किती वाजता उठायचं हे तुम्ही ठरवू शकता. यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकणार नाही, कारण आपल्याला जर देवीकडून को काहीतरी पाहिजे आहे, ती आपल्याला प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद हवा असेल तर एवढा आपल्याला त्याग करायलाच हवा. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपला झोपेचा त्याग करायलाच हवा आणि लवकर उठायला हवं, कारण ही जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमी फळाला जाते. म्हणजे तिचा आपल्याला काही ना काही हो का हो काही ना काही होईना, म्हणजेच खूप जास्त नाही पण काही प्रमाणात का होईना फळ अवश्य मिळत मिळतं आणि त्यातली त्यात आपली सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने केलेली असेल तर पूर्ण फळसुद्धा आपल्याला या सेवेचं नक्कीच मिळतं. मग ती ही सेवा असेल असं नाही, तुम्ही कोणतीही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार म्हणजे होणार, तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणार. मग तर मग तुमच्या सुखाचा झोपेचा किंवा सा साखर झोपेचा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा आणि पहाटे तीन ते साडेतीन वाजता आत तुमची आंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम हे करायचं आहे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थितपणे स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरांमध्ये स्थापन करायचं आहे. त्यातलं फक्त त्यातला फक्त कुलदेवीचा टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व स्त्री देवतांना या पाण्याचं स्नान क घालायचं असेल तर त्या सर्व स्त्री देवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, जी कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाकं असेल किंवा तुमच्याकडे जी यंत्र असेल तर ते तुम्ही भांड्यांमध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून त्या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर टाकावर टाकायचं किंवा मग श्रीयंत्रावर वर्षाव करायचा आहे. जसं आपण कुकुमार्चन करतात ना एक प्रकारे चरणांपासून मस्तकापर्यंत कुंकुवाच्या पावडरचा अभिषेक करत असतो. तर इथे आपल्याला कुंकुवाच्या पाण्याने म्हणजेच कापूरयुक्त कुंकुवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचे आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुकुर्मार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुकुर्मार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा असे एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून कुंकवाच्या पाण्याने स्नान घालावे. तुम्हाला पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान करायचं आहे. याचं कारण एकच, तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथे सुद्धा देवीची पहाटे तीन साडेतीनचं रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न रूप असतं. कारण त्यावेळेस देवीचं स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते आणि त्यावेळेस जर आपण दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचे सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. देवीचं ते रूप बघितल्यानंतर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेतल्यासाठी घेण्यासाठी आणि भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल तरी मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितले की कुलस्वामिनी देवी लक्ष्मी अन्नपूर्णा माता, तर या सर्वांसाठी म्हणजे या सर्व स्त्री देवतांसाठी हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. आता ही पौर्णिमेला कुकुमार्चन सेवा तुम्ही नक्की करा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलेलाच आहात तर तुम्हाला या तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा अर्चना पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहेत तर तुम्ही त्या म्हणजे ही कुकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला जर करणे शक्य असेल तर लगेच करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला हा सुखद अनुभव घ्यायचा असेल की एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होतं, तर तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची ही सेवा तुम्हाला यापूर्वी माहीत नसेल आणि आता नव्याने समजलेली त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की नक्की या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच या दिवशी उंबऱ्याला हळदीचे लेपन, फरशी पुसणे, मेन दरवाजा पुसणे, गॅसची पूजा करणे या सेवा पौर्णिमेच्या अमावस्येला झाल्याच पाहिजे. आता दुसरी पौर्णिमेची सेवा आहे ती सेवा ही खूप फलदायी आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून अकरा पौर्णिमा करावी बघा. घरातील एका व्यक्तीने जरी महिन्यातला फक्त एक दिवस आणि त्या एक दिवसातला फक्त तुमची कमीत कमी अर्धा तास किंवा तुमचे पंधरा मिनिट पण यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टींसाठी तुम्ही ही सेवा करताय, हा उपाय करताय ते काम तर होईलच होईल, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही जी से जी म्हणजे अपेक्षाही केली नव्हती असे बदल तुमच्या आयुष्यांमध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसा जसा महिना जाईल तसतसं तुम्हाला म्हणजे तुम्ही बिलीव करू शकणार नाही एवढे तुमच्या घरांमध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील. एक वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोवरून तुम्ही टॉपवर पोहोचलेले असाल. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयमसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या घरांमध्ये असू शकते की मुलांचे शिक्षण झालेले आहे, मुलं प्रयत्न करताय, शंभर टक्के देत आहे, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही किंवा ज्यांना जशी हवी तशी संधी समोरून चालून येत नाहीये. तुम्ही प्रयत्न करताय संतान प्राप्तीसाठी पण काही यश येत नाही, तर ही सेवा तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. स्वतःवर घर स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम्स येत आहेत, ज्या काही समस्या आहेत ह्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरांमध्ये ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्ये समस्येतून तुम्ही मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरलेले आहात, आता मला काहीच कळत नाही, माझं डोकं चालत नाही, याच्यातून मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितींमध्ये सुद्धा तुम्ही ह्या उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग अकरा पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. घरातील कोणत्याही महिनेला महिलेला महिलेने तुमच्या देवघरांमध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाकं असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवतेच्या टाक्यावर किंवा कुलदेवतेच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरांमध्ये जेथे त्याची जागा आहे तिथे देवा ठेवायचं. कमीत कमी सकाळी पहाटे सोळा वेळा कुकुमार्चन सेवा करून घ्यायची. कुकुमार्चन करताना कोणताही देवीचा मंत्र म्हटला तरी चालेल. वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आहे. काहीतरी गुळाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तर अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी खीर शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटतं काहीतरी गुळाचा त्या त्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतं. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरी सुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरांमध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी प्र तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरी सुद्धा चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाचं ओटी भरली देवीची तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी ते तुम्ही घ्यायचं आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर साडी त्या घ्या. ब्लाऊज पीस घ्यायचं असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटींमध्ये दिलेलं किंवा कोणत्या कार्यप्रसंगी तुम्हाला ते मिळालेलं नसावं. ज्याने तुम्ही ओटी भरताय ते स्व तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने तुम्ही आणलेलं असावं, ते घ्यायचं आहे. त्याच्यावर एक नारळ, श्रीफळ, नारळसुद्धा कोणी दिलेलं नसावं. स्वतःच्या आपल्या पैशाने ते आपल्याला विकत आणायचं आहे. यावर एखादा गजरा किंवा वेणी, कमीत कमी अकरा रुपये दक्षिणा, जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता. यासोबतच तांदूळ, हळद, कुंकू, खोबऱ्याचा तुकडा, जो बदाम असतो, अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या पाच का होईना हिरव्या बांगड्या यासुद्धा विकत आणायच्या आहेत, कोणी दिलेल्या नसाव्या. ज्या काही ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणतो त्या तुम्हाला ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. आजकाल बरेच जण बघा नेलपेंट बॉटल, मेहंदीचा कोन, टिकलीचं पॅकेट या सगळ्या गोष्टी ठेवत आहे. हे तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, बाकी इतर गोष्टींची गरज नाही आहे. पाच बांगड्या आणि जोडवी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाहीतर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्यासाठी जोडवी, त्याच त्याच्यासोबत छोटासा आरसा, कंगवा, त्याच्यासोबतच हिरव्या बांगड्या आणि कुंकवाची डबीसुद्धा मिळते. तर ते तुम्ही घेतलं पूजा साहित्याच्या दुकानांमधून तरीसुद्धा चालेल. हे एकत्र ठेवायचं. यासोबतच पाच फळ किंवा पाच फळ शक्य नसेल तर त्या सीझनची जे कोणतं फळ असेल ते एखादं फळ यावर ठेवायचं आहे आणि याने देव घरासमोर बसायचं. हे सगळं साहित्य जे आहे एका ताटलीमध्ये घ्यायचं. सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, आपल्या डोक्याला हळद कुंकू लावायचं, त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं. सुरुवातीला तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आणि त्यानंतरच ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं, मनातली मनात ती गोष्ट बोलायची, कशासाठी तुम्ही हे सगळं करताय आहात किंवा माझ्या घरांमध्ये सुखशांती राहू दे, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही आहे ते तुम्हाला हे ओटीचं ताट हातांमध्ये धरून बोलायचं आहे आणि ते ओटीचं ताट जे आहे ते आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आहे. आणि त्यानंतर हे ताट जे आहे ते तीन वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाकं असेल किंवा मूर्ती किंवा घ देवघराला हे तीन वेळा तुम्हाला ताट तुम्हाला ताट जे आहे ते स्पर्श करायचं आहे आणि ही ओटी तिथे देवघरांच्या समोरच जागा ते जिथे कुठे असेल तिथे ठेवायचं. देवघराच्या तिथे जागा नसेल तर खाली एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्याच्यावर ओटी ठेवली तुम्ही तरीसुद्धा चालेल आणि नमस्कार करायचा कुलदेवीला. आणि ती ओटी जी आहे त्या ज्या पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी ते तिथेच राहू द्यायची पौर्णिमा तिथी संपेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी मग ही जे ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती साडी घेतलेली असेल किंवा ते ब्लाऊज पीस घेतलेलं असेल ते तुम्ही घरीसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही ते सगळं साठवून ठेवा. जेव्हा कधी तुम्ही तुमच्या मूळपीठावर दर्शनासाठी जाल तर तेही सगळं तिथे अर्पण करा किंवा तुमच्या शहरांमध्ये, गावांमध्ये, तुमच्या एरियांमध्ये कोणतेही देवीचं मंदिर असू दे, त्या देवीच्या मंदिरांमध्ये तुमच्या मंदिरांमध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही अर्पण करू शकता. आणि जर तुम्ही मूळपीठावर जाणार असाल तर फळं वगैरे ज्या खराब होणाऱ्या गोष्टी आहात आहेत त्या तुम्ही घरांमध्ये खा. वेणी गजरा जे आहे ते काढून ठेवा. बाकी जे राहतं त्या गोष्टी तुम्ही साठवत चला. जसं समजा दोन तीन महिने दोन तीन महिन्याची ओटी तुम्ही साठवली आणि एका महिन्यात गेले तर मग ती चार महिन्याचं सगळं तिथे अर्पण करून यायचं, असं करू शकता. किंवा महिन्याची महिन्याला मग तुम्ही देवीच्या मंदिरांमध्ये अर्पण करून येऊ शकता. आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळपीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि तेव्हा मग तिथे गेल्यानंतर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील तसं तसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ही सेवा कराल, कुलदेवीची ओटी भराल तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात इतके बदल होतील ना, मी सुरुवातीला सांगितले तसं खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. आणि खूप काही अव अवघड नाही आहे, साधी सोपी ओटी. तर बघा, आपण कोणाच्या घरी गेलो किंवा आपल्या घरी कोणी आला तर आपण ओटी भरतो. मग इथे आपल्या कुलस्वामिनीला महिन्यातून एकदा तिची ओटी भरतोय बघा, ती तुम्हाला एवढं देईल ना तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामिनी, की तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल. अगदी खरंच सांगते. तुम्हाला या सेवेनं काय दिलं हे कमेंटमधून मला नक्की सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला video क कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नवनवीन माहितीचे video पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.